नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत राम आणि सीतेचे उखाणे. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामाने केले शिवधनुष्य भंग, रावांच्या जीवनात मी झाले दंग. राम झाले विजयी सीतेला स्मरून, रावांचे नाव घेते माता दुर्गेला स्मरून. रामाचा बाण कृष्णाची बासरी, रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. राम निघाले वनवासाला, सीता आहे सोबती, रावांच्या संसारात उणीव नाही कोणती. राम मंदिरात वाहिला फुलांचा हार, नशिबानेच मिळतो रावांसारखा जोडीदार. रामासमोर लावते मी रोज तुपाचा दिवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. धन्यवाद.